नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या स्वतःच्या Astro Abhiraj चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत तुला राशी जानेवारी 2026 मधलं संपूर्ण भविष्य. हा महिना तुमच्यासाठी निर्णयाचा, नात्याचा आणि आयुष्याला नवीन दिशा देणारा ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी देणार आहे तुला राशीसाठी खास उपाय जे तुमचं नशीब बदलू शकतं. जानेवारी 2026 तुला राशीचा महत्त्वाचा संदेश. तुला राशीचा स्वामी शुक्र आहे. हा महिना सांगतो, स्वतःसाठी उभं राहण्याची वेळ आली आहे. आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांना सांभाळलं, सगळ्यांना खुश ठेवलं, पण जानेवारी 2026मध्ये स्वतःच्या इच्छा, स्वप्न आणि निर्णय महत्त्वाचे ठरणार आहेत. करिअर आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांसाठी नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता. सिनियर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. प्रमोशन किंवा रोल चेंजची चर्चा सुरू होईल. मात्र गोंधळात निर्णय घेऊ नका. सगळ्यांना खुश ठेवायचा हट्टास टाळा. व्यवसाय करण्यासाठी पार्टनरशिपमध्ये स्पष्टता ठेवा. कॉन्ट्रॅक्ट व कागदपत्र नीट वाचा. जुना अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता. महत्त्वाचे दिवस 14 ते 22 जानेवारी. आर्थिक स्थिती. जानेवारीत पैसा येईल, पण टिकवणं जास्त महत्त्वाचं आहे. अनावश्यक खर्च वाढू शकतो. लक्झरी, फॅशन, गॅजेट्सवर खर्च होईल. सेव्हिंग प्लॅन्स सुरू करणं आवश्यक. कोणालाही उधार देताना विचार करा. ऑनलाईन फ्रॉडपासून सावध राहा. प्रेम, नातेसंबंध व वैवाहिक जीवन. सिंगल तुला राशी, जुने प्रेम पुन्हा संपर्कात येऊ शकतं. सोशल मीडियावरून ओळख वाढू शकते. भावनिक निर्णयाला लगेच घेऊ नका. मॅरिड कमिटेड, नॉन कमिटेडमुळे वाद होऊ शकतो. शांतपणे ऐकणं खूप गरजेचं आहे. इगो कमी ठेवा, नातं वाचेल. हा महिना सांगतोय, बोलण्याआधी समजून घ्या. मानसिक स्थिती, आत्मविश्वास. तुला राशीचे लोक खूप विचार करतात, स्वतःवर शक घेतात. जानेवारी 2026मध्ये ओव्हरथिंक वाढू शकते. झोपेचा त्रास होऊ शकतो. उपाय: सकाळी सूर्याला पाणी द्या. मोबाईलचा वापर कमी करा. स्वतःसाठी वेळ काढा. आरोग्य. डोकेदुखी, मान, पाठ, डोळ्याचा त्रास, स्ट्रेस रिलेटेड प्रॉब्लेम. दुर्लक्ष करू नका. योगा, चालणं, ध्यान उपयोग ठरेल. ग्रहस्थितीचा प्रभाव. शुक्राचा प्रभाव नात्यावर. शनी संयम शिकवेल. राहू केतू निर्णयात गोंधळ आणू शकतो, म्हणून कोणताही मोठा निर्णय घाईने नको. तुला राशीसाठी खास उपाय: शुक्रवारी पांढरे कपडे परिधान करा. लक्ष्मी किंवा शुक्र मंत्र जप. दान: पांढरं वस्त्र, दूध, साखर, तांदूळ दान करा. रत्न ओपेल, हिरा, तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच. तुला राशी मित्रांनो, जानेवारी 2026 तुम्हाला शिकवतोय स्वतःचा तोल सांभाळायला, स्वतःसाठी निर्णय घ्यायला. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला, योग्य वेळ योग्य निर्णय घेतला, तर हा महिना तुमचं आयुष्य नवीन मार्गावर घेऊन जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुला लिहा, चॅनलला Subscribe करायला विसरू नका. मी आहे Astro Abhiraj, तुमचं भविष्य तुमच्यासाठी. धन्यवाद.